हे बघा असे झाले आहे मसाला मिक्स करून. नक्की ट्राय करा, लहान मुलांना खूप आवडते. आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. हे बघा छान सेंट येत आहे. हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर आपलं. मी आज समोसे बनवणार आहे, खारे समोसे, चटपटीत समोसे. हे बघा त्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि चवीनुसार आपण मीठ ॲड करत आहे. आणि याच्यामध्ये छान असं कडकडीत तेलाचं मोहन ॲड करणार आहे, तीन ते चार चमच. याच्याने छान खुसखुशीत कुरकुरे होते समोसे आपले. असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लहान मुलांसाठी वगैरे छान आवडीनं खात असते असे समोसे. हे बघा असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे कोहम पा पाणी घ्यायचं आहे आणि छान याला भिजवून घ्यायचं आहे. खूप गरम नाही घ्यायचं आहे, कारण आपलं मोहन आहे ना कडकडीत छान. असं मी हातानं भिजवून घेते. हे बघा असं झालेलं आहे छान. खूप गरम पाणी न घेता कोहम घ्यायचं बिलकुल थोडं किंचित. आणि हे बघा आपला असा गोळा झाला आहे. आता याला दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवायचं आहे, झाकून ठेवायचं पंधरा मिनिट. आता समोसा पुरीसाठी आपण छानसा आपण मसाला करू. हे बघा लाल तिखट आहे, दोन ते तीन चमच आहे, जास्त तिखट नाही आहे. आणि पिठी साखर आहे, चाट मसाला आहे चमचभर, काळं मीठ आहे, हे जिरं पावडर आहे. सगळं पाऊण पाऊण चमच घेतलेला आहे. आता आपण याला छान असं मिक्स करू. दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे, आपण बघू. हे बघा असं झालं आहे छान. आता याचा गोळा घ्यायचा. आता याची छान पोळी करून घ्यायची आहे.
हे बघा, अशा प्रकारे पोळी झाली आहे आपली. हे बघा, जाडही नाही जास्त, पातळ पण नाही, छान असे लाटून घ्यायचे. आणि आता समोशाचा आकार देऊन छान याला आपण कापून घेतो. आवडीनुसार कापू शकता तुम्ही, कसा आकार देऊ शकता, तसं काही नाही. छोटे छोटे काप असे कापून घ्यायचे. हे बघा, असे छोटे छोटे छान समोशाचा आकार देऊन कापून घ्यायचं. हे बघा, असे झाले. आणि मी तेल तापायला ठेवलं आहे, तापत पण आलं. आता तळून काढू याच्यामध्ये. आणि एका साईडनं छान पाचू द्यायचा आहे, एक ते दोन मिनिट, एक मिनिट तर नक्कीच. हे बघा, छान फुगले आहे आपले समोसे आणि खूप जास्त नाही टाकायचं आहे. आता पलटवते मी. झाले आहेत आपले समोसे. आणि फास्ट गॅस नाही ठेवायचा आहे, मीडियम आचेवर छान असे करून घ्यायचे. मी आता पूर्ण काढून घेते. अशा प्रकारे मी तळून घेतलेला आहे. आता आता यामध्ये आपण हे मसाला ॲड करू. आणि याला छान मिक्स करून घेऊ. असंही केलं तरी जमते.